तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माझं डोळा एक सुजलेला दिसत असेल, तर तो मलाच माहीत नाही कसा काय सुजला तो आणि कधीपर्यंत ठीक होणार. पण मी आज रात्री त्यामध्ये औषध टाकणार आहे आणि तर जर ठीक झाला तर ठीक आहे, नाही तर मग डॉक्टरकडे जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा मुद्दा होता, आजचा विषय होता व्हिडिओचा की बायकोच्या प्रेग्नन्सीच्या नंतर, अगोदरचं तर तुम्हाला सांगितलं, पण बायकोच्या प्रेग्नन्सीच्या नंतर कोणकोणत्या घटना घडल्या, कोणकोणत्या अडचणींना आम्हाला सामोरे जावं लागलं, या गोष्टी सांगायच्या राहिल्या होत्या. तर आजचा हा व्हिडिओ तिथून पुढे जाणार आहे की बायकोची प्रेग्नन्सी झाली दोन हजार तेवीस एंडिंगला, म्हणजेच नोव्हेंबरला बायकोची प्रेग्नन्सी झाली आणि त्यानंतरचा जो काही कालखंड होता तो कशा प्रकारचा होता माझ्यासाठी आणि तो किती खडतर होता, तर याच गोष्टी सांगायच्या आहेत या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. मित्रांनो, दोन हजार तेवीस नोव्हेंबर या महिन्यामध्ये माझ्या बाळाचा जन्म झाला होता आणि हा जन्म झाला होता तो पण एका सरकारी हॉस्पिटलमध्ये, कारण सरकारी हॉस्पिटलमध्ये नेण्यापुरतंच आमच्याकडं सामर्थ्य होतं किंवा माझ्याकडं सामर्थ्य होतं, कारण प्रायव्हेट हॉस्पिटलला मी नेऊ शकत नव्हतो. आणि दुसरी जी पैशाची अडचण होती ते तुम्हाला माहीतच आहे की कशामुळे ती पैशाची अडचण होती. तर मित्रांनो, या अडचणीमुळे मला खूप काही सहन करावं लागलं आणि या पिरियडमध्ये नेमकं बायकोला दूध येत नव्हतं. जे बाळाच्या संगोपनासाठी दूध हवं असतं तर ते दूध नव्हतं येत बायकोला. याही गोष्टी मी तुम्हाला सांगतोय, तर कशा प्रकारे या गोष्टी महत्त्वाच्या असतील आणि हे कशा प्रकारे हे घर आम्हाला अडचणीत टाकत होतं, या गोष्टी तुम्हाला लक्षात येतील. मित्रांनो, मी हा व्हिडिओ वेगळ्या ठिकाणी शूट करतोय आणि हे माझं कामाचं स्थान आहे, त्यामुळं तुम्हाला बॅकग्राऊंड वेगळा दिस दिसत असेल. तर काही असो, पण तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणं हे खूप गरजेचं होतं, त्यामुळे ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर या गोष्टी घडत होत्या की दूध येत नव्हतं, पण दुधाचा जो एक्सटर्नल खर्च असतो, खर्च नाही ती आपली जबाबदारीच असते, पण त्या गोष्टी आपल्याला करणं हे भाग होतं, करणं हे माझं कर्तव्य होतं. मित्रांनो, त्यावेळेसही मी प्रयत्न केले की माझ्या बाळाला, माझ्या बायकोला कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे पैशाच्या विषयी, म्हणून मी जो तोपर्यंत प्रयत्न केला की कशा प्रकारे मी ती गोष्ट टॅकल करू शकतो आणि पूर्णत्वास नेऊ शकतो.
खूप काही अडचणी आल्या आणि त्यामध्ये माझ्या बायकोनी, माझ्या बायकोच्या परिवाराने साथ दिली. त्यामध्ये माझे ही घरचे होते, त्यांनीही काही गोष्टींसाठी साथ दिली. काही पैसे लागत होते तर त्या पैशांसाठीही त्या ते मला मदतही करत होते. पण इतकी मदत कोणाकडूनच होऊ शकत नव्हती की मी पुरवू शकतो पैसे योग्यरित्या. जे आईला खाण्यापिण्यासाठी पैसे लागतात, ज्या गोष्टीसाठी पैसे लागतात, तर त्या पैशांचे अडचणी खूप येत होत्या. म्हणूनच मी हे व्हिडिओज तुमच्यासमोर आणतोय की घर घेण्यापूर्वी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. ह्या सर्व गोष्टींचा विचार केला नाही तर तुम्हाला या सर्व गोष्टी खूप अवघड होतील आणि नंतर तुम्हाला कोणताही पर्याय दिसणार नाही की तुमचं घर विकण्याशिवाय. तर तुम्ही पहिल्यापासूनच विचार करा की तुम्हाला काय करायचं आहे, कुठपर्यंत तुम्ही हे घर नेऊ शकता, त्याचे जे हप्ते वगैरे असतात ते कशा प्रकारे फेडू शकता. तर मित्रांनो, हा झाला एक दोन महिन्याचा काळ. त्या महिन्यानंतरही अशाच गोष्टी होत होत्या, अशाच प्रकारच्या काही अडचणी येत होत्या ज्या मला त्यांना सामोरे जाणं हे साहजिकच होतं आणि हे माझं कर्तव्यही होतं. त्यानंतर मित्रांनो, ते बाहेरचं एक्सटर्नल दुधासाठी आपल्याला जे खर्च लागत होता तो पुरवणं हे मला माझं कार काम होतं, कर्तव्य होतं. त्याच्यानंतर काही दिवस निघत गेले, बाळ मोठा झाला. पहिल्या पहिल्या जो वर्षामध्ये ज्या जो लाड, जे खाणंपिणं जे करायचं असतं बायकोचं किंवा बाळाचं, त्या गोष्टींसाठीही मी कमी पडत होतो या घरामुळे. आणि त्या गोष्टी कोणालाच अशा कोणाच्याच आयुष्यामध्ये याव्या नाही की आपल्या बाळाचं, आपल्या बायकोचं संगोपन करणं आणि आपल्या आईचं संगोपन करणं हे त्याला अवघड होईल. या गोष्टी कोणीच केल्या नाही पाहिजे आणि अशा प्रकारचं आयुष्य हे कोणाच्याच आयुष्यामध्ये यायला नाही पाहिजे. प्रत्येकजण म्हणतं घर घेणं एकदाच असतं, घर घ्यायचं असतं आणि घर स्वतःचं हवंच आहे, पण ते कधी हवं आहे? तुमची जेव्हा ऐपत होईल त्यावेळेसच तुम्हाला ते घर घ्यायचं आहे. तर मित्रांनो, पहिल्या वर्षाचा जो वाढदिवस होता बाळाचा, त्या बाळाच्या वाढदिवसालाही पैसे नव्हते. कुठून तरी पैशाचा जुगाड केला आणि बाळाचा वाढदिवस साजरा केला.
तोही इतक्या थाटामाटात नाही जितकं लोकं करतात. पहिल्या वर्षाचा वाढदिवस आहे, प्रत्येक प्रत्येकाच्या मुलाचा वाढदिवस हा चांगला थाटामाटात होत असतो. त्याचे लाड सगळे पुरवले जात असतात, खेळणी घेतले घेतली जातात, कपडे घेतले जातात. पण त्या गोष्टींसाठी हे तुम्हाला माहितीच आहे, बोलणं गरजेचं नाही आहे, तुम्ही समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, माझ्या आयुष्यात आता इतका गंभीर प्रश्न झालेला आहे हे घर, तर ते घराचा विचार करणं हे मला साहजिकच आहे, त्या गोष्टींचा मला विचार करावा लागतो. त्यानंतर हे काळ गेला, मी बोललो पहिल्या वर्षाचा जो वाढदिवस आहे आपण चांगला साजरा केला नाही, पण दुसऱ्या वर्षाचा वाढदिवस चांगला साजरा करूया आपण, लोकांना बोलूया, त्याचे लाड वगैरे पुरवूया. पण त्यावेळेसही माझ्याकडे इतके पैसे नव्हते की मी बाळाचा वाढदिवसा वाढदिवसाला योग्य तो खर्च करू शकतो. पण कमीत कमी मी एवढा प्रयत्न केला की नाही, आपल्या बाळाचा वाढदिवस साजरा झाला पाहिजे आणि तो घरगुती का होईना पण साजरा झाला पाहिजे. तर मी घरगुती साजरा केला. त्याचं काही क्लिप मी ला या व्हिडिओच्या वरती लावून देईल किंवा व्हिडिओसोबत लावेल, तर तुम्ही तो पाहू शकता की इतकं सिम्पलरित्या मी त्या माझ्या बाळाचा वाढदिवस साजरा केलेला आहे. तर इतकी गंभीर अडचण कोणाच्याच आयुष्यामध्ये यावे नाही, यावी नको आहे, याचाच हाच माझा प्रयत्न आहे हे व्हिडिओज बनवण्याचा. आणि दुसरी गोष्ट, आपली बचत या चॅनलचा उद्देश आहे, तर ती आपली बचत करणं खूप गरजेचं आहे. कारण जर तुम्ही ती बचतच केली नाही तर तुम्हाला पैसे उरणार नाहीत, पैसे इन्व्हेस्ट करायला जमणार नाहीत किंवा तुमचं जे परिवार आहे त्यांचं संगोपन करायला तुम्हाला जमणार नाही. मित्रांनो, बोलण्यामध्ये काही काही अडचणी येत असतील, काही गोष्टी राहत असतील, काही गोष्टी मी जास्त बोलून गेलो असेल तर त्यासाठी मला क्षमा असावी. तुमच्यासमोर हा हे व्हिडिओज आणणं खूप गरजेचं होतं, त्यामुळे हे व्हिडिओज बनवतो आहे. तर नक्कीच आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हा पॉईंट आवडला असेल. हा या पॉईंटपर्यंत आता माझ्या बाळाचा तिसरा वाढदिवस येणार आहे पुढच्या नोव्हेंबरला, तर त्याच्या अगोदर मला खूप काही करायचं आहे की बाळाचा तिसरा वाढदिवस हा व्यवस्थितरित्या पार पाडला जाईल, साजरा केला जाईल. तिसऱ्या वाढदिवसाला मला माझ्या मित्रांनाही बोलवायचं आहे, परिवाराला बोलवायचं आहे आणि बाळाला योग्य ज्या गोष्टी असतात कपडे, केक, ज्या पण काही गोष्टी असतात त्या मला स्वखर्चाने त्याला पूर्ण करायच्या, त्याच्या इच्छा पूर्ण करायच्या. आणि मलाही तेवढंच मला मलाही काहीतरी करूशी वाटतं, घेऊशी वाटतं, त्याही गोष्टी आहेत. पण त्या तर लांब राहिल्या, पण माझं परिवाराचं संगोपन हे प्रथमतः आहे आणि त्या गोष्टी मला करणं माझं प्रथम कर्तव्य आहे, तर ते मला करायचं आहे आणि ते मी तिसऱ्या वाढदिवसाला करून दाखवणार आहे. तर त्यासाठी हे व्हिडिओज आहेत. आता इथून पुढं काय काय घडतं आहे अजून, तर पुढे काय होणार आहे, घराचं जे घराचं विकण्याची जी प्रोसेस आहे ती कुठपर्यंत आलेली आहे ते ती पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्कीच पुढच्या व्हिडिओपर्यंतही तुम्ही राहा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आवडला तर शेअरही करा. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.